आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मराठवाडा शिक्षक संघाचे पदाधिकारी जगन वाघमोडे यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना तोंडाला काळे फासण्याची धमकी त्यांच्याच कार्यालयात त्यांच्याच दालनात जाऊन दिल्याचा आरोप माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी केला होता. त्यानंतर श्री वाघमोडे यांच्यावर माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल केला. आता हे प्रकरण वेगळ्याच वळणावर गेलं आहे. आज या संघाचे जिल्हाध्यक्ष रमेश आंधळे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि शिक्षण विभागाची अंदर की बात बाहेर काढली. या पत्रकार परिषदेला केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य प्रेमदास राठोड, आर एफ कुरेशी, जगन वाघमोडे, प्राध्यापक डॉक्टर मारुती तेगमपुरे यांची उपस्थिती होती.
दहावी नंतर पुढे काय?
काय होती माध्यमिक शिक्षण विभागाची अंदर की बात, चला पाहूयात.
फक्त P F C classes.
आज तातड तातडीची पत्रकार परिषद यासाठी आयोजित करण्याचं संघटनेने निश्चित केलेलं आहे. दोन दिवसापूर्वी दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे सत्तावीस तारखेला जालना जिल्ह्याच्या शिक्षण अधिकारी श्रीमती मंगला धुपे मॅडम यांच्या कार्यालयात जो काही प्रकार घडला त्या संदर्भात संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष जगन वाघमोडे सर यांच्यावर जो एन सी आर दाखल करण्यात आलेला आहे त्याचा संघटनेच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दात या प्रसंगी निषेध व्यक्त करत आहोत. निषेध व्यक्त करण्याचं कारण असं आहे की सातत्यानं संघटनेच्या पदे पदाधिकाऱ्याबरोबर आरेरावीची भाषा वापरणं, शिक्षकाविषयी आरेरावीची भाषा वापरणं आणि अनेक अर्थपूर्ण गैरव्यवहारांना खतपाणी घालणं हे शिक्षण अधिकाऱ्यांचं आजपर्यंतचा लौकिक राहिलेलं आहे. सातत्यानं आम्ही त्यांना भेटत असतो. त्यांच्या कार्यालयाची वेळ सकाळी साडेदहा ते साडेपाच अशी असताना सुद्धा बहुतांश वेळेस शिक्षण अधिकारी चार साडेचारच्या नंतर येतात आणि आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत त्यांचं कार्यालय चालतं. आपण मध्यंतरी एखादा सिनेमा बघितला होता, हा रात्रीस खेळ चाले, तशा पद्धतीनं मग तुम्ही रात्री उशिरापर्यंत कार्यालय सुरू ठेवण्याचं काय हेतू आहे? अनेक संचिका पाचच्या नंतरच निकाली निघण्याचं काय कारण आहे? Read between the two lines, दोन ओळीच्या मध्ये काहीतरी अर्थ लपलेला असतो, तो अर्थ काय हे आता आपण सुज्ञ पत्रकार बांधव आहोत, ते शोधायचा असतो. कार्यालयाची वेळ निश्चित आहे तरी सुद्धा निश्चित वेळेच्या पुढे जाऊन कार्यालय चालवतात, याचं काय प्रयोजन आहे? हा एक मराठवाडा शिक्षक संघाने उपस्थित केलेला गंभीर स्वरूपाचा प्रश्न आहे. मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने चार तारखेला दुपारी चार वाजता औरंगाबाद या ठिकाणी शिक्षण उपसंचालक कार्यालयावर भव्य निदर्शने आंदोलन आयोजित केलेलं आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आणि तुम्ही सुज्ञ पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काही मागण्या करीत आहोत. मा-, मागण्या काय करीत आहोत? आमचं म्हणणं आहे, माहे डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीस जिल्ह्यातल्या आठ दहा शाळेतलं वेतन विनाकारण लांबवलं, त्या पाठीमागचं कारण काय त्यांनी जाहीर करावं, सांगावं. आमचं त्यांच्याविषयी जे काय नकारात्मक मत तयार झालेलं आहे ते म-, नकारात्मक मत आमचं त्यांनी बदलण्यास सहाय्य करावं. दुसरं आमचं म्हणणं आहे, कार्यालय संध्याकाळी सहाच्या नंतर आपण कुठल्या कायद्यानुसार सुरू ठेवताय? काही तुमच्यासाठी विशेष कायदा महाराष्ट्र सरकारने विधिमंडळातून पारित केलाय का? का तुम्हाला विशेष सवलत दिलेली आहे?
माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय मंगला धुपे यांनी मराठवाडा शिक्षक संघाचे उपाध्यक्ष जगन वाघमोडे यांच्यावर खोटा गुन्हा कदीम पोलीस स्टेशन जालना येथे दाखल केलेला आहे. तर या ठिकाणी कालच्या ज्या वर्तमानपत्राच्या बातम्या प्रसारित झाल्या, कुठंतरी ती एकतर्फी होत्या आणि म्हणून संघटनेच्या वतीनं आम्हाला आमचं स्पष्टीकरण देणं हे अगत्याचं आहे.
सगळ्या बातम्या एकतर्फी नव्हत्या.
नाही नाही असल नाही नाही सर, बोलतोय मी <laughs> बोलतोय तेही सांगतोय, परंतु तरीसुद्धा आज या ठिकाणी सर्व पत्रकारांना मी सांगू इच्छितो की जी घटना घडली त्या घटनेमध्ये फक्त जगन वाघमोडे हे एकटेच तिथं उपस्थित नव्हते, तर माझ्यासहित सर्व जबाबदार पदाधिकारी एक शिष्टमंडळ म्हणून आम्ही तिथं भेटण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी गेलेलो होतो.
नाही, गलत आहे ना हो.
आमच्या संघटनेच्याच सदस्य असलेल्या शिरीन मॅडम यांचा तो विशेषतः न्यायालयामधून निर्णय आलेला, फक्त त्याची अंमलबजावणी करावीत असा आदेश आहे शिक्षण विभागाला, त्यासाठी आम्ही तिथं गेलेलो होतो. आणि सहज बोलता बोलता चर्चेतून म्हणलं चर्चा करूयात आणि आपण आपलं निघून येऊयात, कारण माध्यमिक शिक्षणाधिकारी मॅडम यांच्याकडे एकटा दुकटा जाण्याचे कोणीही धाडस करत नाहीत अशी स्थिती आज जालना जिल्ह्यामध्ये शिक्षण विभागामध्ये झालेली आहेत. आणि म्हणून लोक भीतीपोटी मराठवाडा शिक्षक संघाकडे येतात. अनेक प्रकरणं मराठवाडा शिक्षक संघाकडे प्रलंबित आहेत. वारंवार आम्ही शिक तक्रार निवारण बैठकीविषयी मॅडमला बोललोत, परंतु वेळ काढू धोरणामुळे तसं तर नियमात असं आहे की दोन महिन्यात एक तरी तक्रार निवारण घेतली पाहिजेत, वर्षातून दोन वेळेस घेऊ म्हटल्यात, आता दोन वेळेसही घेऊ, तेही बैठका कशा टाळता येतील असं षडयंत्र शिक्षण विभाग करत आहेत आणि म्हणून ह्या तक्रारी तशाच खचखात पडलेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने ज्या दिवशी घटना घडली त्याचं सविस्तर मी असं सांग सांगतोय की वाघमोडे सर मॅडमला बोलले की मॅडम तुम्ही हे प्रकरणं सोडवत चला. मॅडम म्हणले मी प्रकरण सोडवत नाही तर काय करतायत तुम्ही, माझ्यावर नेहमी जगन वाघमोडे तुम्ही माझी बदनामी करतायत, जगन वाघमोडे तुम्ही पेपरला वर्तमानपत्रामध्ये माझ्या विरोधात बातम्या छापतायत, तुम्ही स्टेटस ठेवतायत. मॅडम एकदम मॅडमचा आवाज वरच्या स्तरावर पोहोचलेला होता. मी समजूत काढत होतो की मॅडम थोडं आपण शांततेनं संयमानं चर्चा करूयात, परंतु मॅडम ऐकण्याच्या स्थितीत नव्हती. मॅडम सरळ आपल्या खुर्चीवरून उठून वाघमोडे सरांच्या अंगावर धावून आल्यात आणि त्यानंतर वाघमोडे सर म्हणाले की मॅडम जर तुमच्या ठिकाणी जर पुरुष शिक्षणाधिकारी जर असता तर आम्ही एका दिवस त्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासू शकलो असतो, तुम्ही एवढं तुम्ही हे करू नका, तोपर्यंत तुम्ही महिला आहात, आम्ही तुमचा आदर करतोय महिला शिक्षणाधिकारी म्हणून. काय आदर करायचा नाही काय नाही, काय करतो तो तोंडाला काळा फास माझ्या काळं, परंतु दोघांच्या मध्ये मी एका भिंतीसारखा उभा होतो. तर अतिशय लाजीरवाणी घटना घडली ती. ज्या शिक्षण विभागाचं सुप्रीमो आपण त्यांना म्हणतोय, पूर्ण जालना जिल्ह्याचं सुप्रीमो आहेत, त्यांना काही ज्युडिशियल पॉवर असतात, अशा अधिकाऱ्याने सर्वसामान्य एका शिक्षकाच्या आणि एका संघटनेच्या नामांकित संघटनेच्या पदाधिकाऱ्यावर अंगावर धावून जाणं, त्याच्यावर दबाव तंत्राचा वापर करणं आणि महिला म्हणून मी महिला आहे म्हणून महिलापणाची महिला असण्याची ढाल समोर करणं आणि त्याच ढालीचा उपयोग करून पोलीस ठाण्यामध्ये खोटा गुन्हा नोंद करणं ही अतिशय खेदजनक बाब आहे, निंदनीय बाब आहे. आणि म्हणून मराठवाडा शिक्षक संघ या सर्व घटनेचा निषेध करतोय आणि आता मात्र आम्ही पुढील जे आंदोलन करणार आहे त्याचीही तीव्रता संपूर्ण मराठवाड्यामध्ये जाणवेल, राज्यभरामध्ये जाणवेल.
त्यानंतर माझं हेच आपल्या पत्रकार बांधवांना म सांगणं असेल की जी खोटी तक्रार माझ्यावर दाखल केली गेली आहे त्याबद्दल मी आता दुसरी क्रॉस कंप्लेंटसुद्धा करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, परंतु त्यांनी माझी तक्रार अर्ज घेतला आहे, त्यावरती विचार करणार आहेत. जर त्यांनी ती माझी क्रॉस कंप्लेंट घेतली गेली नाही तर न्यायालयातून आम्ही ती तक्रार त्यांच्या विरुद्ध दाखल करणार आहोत. आणि यानंतरचा जो भाग आहे, मराठवाडा शिक्षक संघ पूर्ण संपूर्ण संघटनेच्या माध्यमातून हा प्रश्न निकाली काढणारच आहे. अर्थात त्याविरुद्ध लढा देणार आहे, संघर्ष करणार आहे आणि न्याय न्यायाविरुद्ध लढणार आहे.
सर, तुम्ही आत्ता शिक्षणाधिकाऱ्यांवर पैसे घेतल्याचा आरोप केला किंवा पैसे घेतल्याशिवाय काम करत नाहीत असा आरोप करताय. एखादं काम असं सांगा की ज्याच्यात त्यांनी पैसे घेतले किंवा ज्या काम ते अडवलं आणि मगच नंतर केलं, असं एखादा सांगता येईल तुम्हाला?
असे पुष्कळ कामं आहेत.
नाही, तसं नाही, एखादं स्पेसिफिक की ज्याच्यात आम्हालाही त्यांना विचारता येईल की मॅडम ह्याचं काय झालं.
येस, सांगू सांगू आम्ही, त्यांना त्यांचं विवेचन होऊ द्या.
झालं ना त्यांचं विवेचन झालं म्हणूनच मी
हां,
सय्यद
बोललो.
केंद्रीय केंद्रीय कमिटीचे
अलाउद्दीन
नाही, एक मिनिट सर, त्यांचं एक एक विषय होऊ द्या.
सर, एक शाळा आहे उर्दू हायस्कूल दर्गा पराडा एक आणि त्यांची एक ब्रँच इथले पण आहे अक्रम फातेमा हायस्कूल.
बरं,
या ठिकाणचे मुख्याध्यापक अल्पवयीन असतानासुद्धा गुन्हा दाखल आहे, लक्षात घ्या. पी सी आर त्यांचा दाखल आहे. कदीम पोलीस स्टेशनच्या पी एस आयने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रियासुद्धा केलेली होती. अल्पवयीन असताना अठ्ठ्याहत्तर लाखाचा अपहार त्या ठिकाणी झालेला आहे. हे बाय एव्हिडन्स मी तुम्हाला देऊ शकतो.
लागतील ना आम्हाला ते.
आणि असे एवढंच नाही, असे लाखो प्र खूप प्रकरण आहेत, शेकडो प्रकरण आहेत. या सर्व गोष्टीचा आढावा आम्ही घेतलेला आहे. याचे कागदीपत्री पुरावे आणि न्यायालयीन पुरावे न्यायालयीन पुरावे की जे न्यायालयामध्ये विशेष या महिला शिक्षणाधिकाऱ्याविरुद्ध विशेष न्यायालयाने उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी वेळोवेळी दंड ठरवलेला आहे. तो दंड त्यांनी भरलेला सुद्धा आहे त्यांच्या वेतनामधून. असे पुष्कळसे प्रकरण.
नाही, मग आम्हाला दोन चार पुरावे द्या. जसं आता तुम्ही म्हणले की आता अल्पवयीनचा जो विषय आहे तो आम्हाला द्या कागदानिशी.
एक पुरा हां लागली लागली तेवढे पुरावे तुम्हाला भेटून जातील सर. हां, आमच्या शाळेचं एक प्रकरण आहे.
आम्ही
आमच्या शाळेच्या प्रकरणामध्ये त्यांना दहा हजाराचा दंड बसलेला आहे.
कुठल्या शाळेच्या?
विनायक विद्यालय चांदयको या ठिकाणी विनाअनुदानितून अनुदानित शिक्षक घेतलेला सु उच्च न्यायालयांनी पर हे दिलं होतं, निर्णय दिलेला होता की यांना या पदावर घेण्यात यावं, तरीसुद्धा यांनी घेतलेलं नाही. त्याच्याविरुद्ध अवमान याचिका या मॅडम विरुद्ध दाखल झालेली होती.
काय सत्य घडलेलं आहे आणि त्यांनी रचलेला बेबनाव याची शहानिशा होऊ द्यावी अशी आमची नम्र विनंती आहे. नव्हे, उलट आमचं म्हणणं असं आहे, केवळ त्या दिवसाचीच नाही तर त्या एकूण महिन्याची C C T V footage police आणि प्रसारमाध्यमांना द्यावं, म्हणजे ते काय नेमकं उद्योग करतात, शिक्षण कार्यालयातून काय उद्योग सुरू आहे याची प्रसारमाध्यमांना, मराठवाड्यातल्या राज्यातल्या जनतेला आणि पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा याची मदत होऊ शकेल. आणि आमचं आणखी एक म्हणणं आहे, माननीय शिक्षण अधिकाऱ्याच्या एकूणच संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. चौकशी का झाली पाहिजे? आमचं काही म्हणणं नाही, त्यांनी काही काळंबेरं केलेलं आहे, माया जमवलेली आहे वगैरे, पण शिक्षक खाजगीमध्ये चर्चा करीत आहेत की मोठ्या प्रमाणात अर्थपूर्ण गैरव्यवहारांना या ठिकाणी चालना दिली जाते आणि त्यांच्या एकूण त्यांना जी मिळणारं वेतन आणि आज रोजीची त्यांची संपत्ती यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ, वृद्धी आणि विकास झालेला आहे. तर आमचं नम्र निवेदन आहे आपल्या माध्यमातून की त्यांच्या एकूणच संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. त्यांच्याच नाही, त्यांच्या नातेवाईकांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शंकेला वाव आहे. म्हणून मराठवाडा शिक्षक संघ या निमित्तानं आम्ही हे जे काही मूलभूत स्वरूपाचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, आपण ते आमचं नम्र निवेदन आहे की आपल्या माध्यमातून, आपण लोकप्रिय माध्यमांचे प्रतिनिधी आहात, आपल्या माध्यमातून जनमानसापर्यंत घेऊन जावं आणि ज्या देशात शिक्षकाची प्रतिमा जाणीवपूर्वक मलिन करण्याचा प्रयत्न केला जातो त्या देशामध्ये भावी पिढ्या घडवण्याचं काम योग्य दिशेनं होऊ शकत नाही. म्हणून शिक्षकांची बदनामी करणाऱ्या या म्हणजे त्याला काय म्हणू, विकृत मनोवृत्तीची जी काही मंडळी आहे त्यांना आपल्या साह्यातून पायबंद घालावं अशी नम्र विनंती मी या प्रसंगी करतो. तुम्ही ते कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. आपले जर काही प्रश्न असतील.
त्या दिवशी जो प्रकार झाला समजा कॅबिनमध्ये, तर तुमच्या विरुद्ध जे काय ॲलिगेशन केलं त्यांनी, तर आपण सी सी टी व्ही वगैरे तक्रारदार म्हणून मागवणार आहात?
हा, आम्ही मागणी केलीच ना सर, आता आत्ता मागणीच केली आहे.
सात नंबरचा मुद्दा.
उलट आमचं म्हणणं आहे ते दिलं पाहिजे, कारण या ठिकाणी जगन वाघमोडेंची बदनामी नाही तर शिक्षकाची बदनामी आहे, शिक्षकी पेशाची बदनामी आहे. वर्गात गेल्यानंतर विद्यार्थी ज्या शिक्षकाकडे आदरानं बघतो त्या आदरयुक्त शिक्षकाची बदनामी आहे. कारण आपल्याला सर्वांना शिक्षकांनी घडवलंय म्हणून आज आपण या ठिकाणी बसलेलो आहोत, त्या शिक्षकाची बदनामी आहे, म्हणून ते सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून दिले पाहिजे.
मग तुमचं तुमचं नुकसान काय झालंय शिक्षकांचं?
कोणाचं?
म्हणजे सरांवर गुन्हा दाखल केला त्याच्यात नुकसान काय झालंय?
एक शिक्षक शिक्षकाविषयी अशा पद्धतीनं नकारात्मक प्रतिमा निर्माण करण्याचं काम, शिक्षक गुंडगिरी करतात, शिक्षक अर्वाच्य भाषा वापरतात, शिक्षक अंगावर धावून येतात, असा हा जो एक नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम सुरू आहे, हा नॅरेटिव्ह अत्यंत चुकीचा आहे. भविष्यात शिक्षण क्षेत्राला वेगळ्या दिशेनं घेऊन जाणार आहे, म्हणून आमचं ऑब्जेक्शन आहे. जगन वाघमोडेवर केलेले हे आरोप नाही आहेत, शिक्षकी पेशावर केलेले आरोप आहेत.
म्हणजे तुमचं काही आबरू नुकसान किंवा मानहानी असं काही प्रकार झाला आहे का त्याच्यात?
नक्कीच. आता आम्ही रात्रीच त्यावर चर्चा केली. ते जिल्ह्याचे प्रतिष्ठित मराठवाडा शिक्षक संघाचे उपाध्यक्ष आहेत, त्यांचं जनमानसामध्ये एक प्रतिमा आहे. या बातम्या गेल्यामुळं सर्वच पत्रकार बांधवांनी नकारात्मक बातम्या छापल्यात असं आमचं म्हणणं नाही. ज्यांना सत्य माहीत होतं त्यांनी पॉझिटिव्हही बातम्या दिलेल्या आहेत, असं काही घडलं नाही असं पण सांगितलेलं आहे. परंतु यामुळे त्यांच्या एकूणच प्रतिष्ठेला बाधा पोहोचलेली बरं का.
दिलेला आहे.
हा हा हे बघा, हे त्यांनी डिलीट केलंय आता.
कागदाची
हा, बरं का?
कशाचे पुरावे आहेत हे?
हा, म्हणजे पुरावे नाही, सहली सहली त्यांनी मेसेज टाकला की सर आमच्याकडून सहलीला आ, जाण्यासाठी परवानगी मागितली, त्याचे सुद्धा पैसे घेतले.
किती मागितले आणि कोणी मागितले?
आकडा नाही सांगितला त्यांनी.
बरं ठीक आहे ना, कोणी मागितले पण?
कोणी मागितले?
शिक्षण अधिकारी कार्यालयात.
नाव नाव नाव
नाव महत्वाचं नाही.
इवन दो कागदाच्या रिम तरी आणून द्या म्हणतात ते मोठ्या.
हा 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 चार चार कागदाच्या ए ए फोर साईजच्या रिम आणून द्या.
कर्मचारी म्हणायचं आहे तुम्हाला?
हा, ही अशा पद्धतीनं म्हणजे एकूण शिक्षण विभाग आपण कशा पद्धतीनं रन करतोय याचं ते उत्तम उदाहरण आहे.
कर्मचारी.
म्हणजे आता ज्या सहली गेल्या त्या सगळ्या पैसे घेतल्याशिवाय
स सगळ्याबद्दल आमचं म्हणणं नाही, ज्यांनी आम्हाला तसं कळवलं की सर सहलीची परवानगी मागायला गेल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीनं आम्हाला
त्यांनी दिले का पैसे? बरं ठीक आहे, जे जे कोणी असतील एक्स वाय झेड त्यांनी पैसे.
द्यावंच लागतात, नाहीतर मग मराठवाडा शिक्षक संघाचे पदाधिकारी आवाज उठवतात, त्या पद्धतीनं न्याय मिळायला उशीर लागतो. तर काय?